महात्मा गांधी जयंतीनिमित्त मिरज येथे सर्वधर्मीय प्रार्थना सभा, विविध धर्मीयांच्या सहभागातून विश्वशांतीचा संदेश. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त मिरज शहरातील महात्मा गांधी चौक येथे आज सर्वधर्मीय प्रार्थना सभेचे आयोजन करण्यात आले. या प्रार्थना सभेला विविध धर्मीयांचे प्रतिनिधी उपस्थित राहून गांधीजींना अभिवादन करत विश्वशांतीचा संदेश दिला. कार्यक्रमाची सुरुवात गांधी चौकात गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सर्वप्रथम भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष बोधाचारी जितेंद्र कोलप यांनी बुद्धवंदना आणि पंचशील यांचे पठण करून प्रार्थनेची सुरुवात केली. ख्रिश्चन धर्मियांच्या वतीने पॉल चेको व त्यांच्या सहकाऱ्यांनी प्रार्थना करून गांधीजींना अभिवादन केले. मुस्लिम धर्माच्या वतीने सुफी संत परंपरेतील फकीरांनी गीत सादर करण्यात आले. लिंगायत धर्माच्या वतीने सुभाषचंद्र सायगावे यांनी बसवण्णाचे वचन साहित्य गायले. जैन धर्मियांचे प्रतिनिधी विवेक शेटे, अरुण चौगले, बंडू चौगले, किरण गोरवाडे यांनी नमोकार मंत्राचे गायन केले. वारकरी परंपरेतून हरिसिंग राजपूत, योगेश जाधव, कोकाटे साहेब यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींचे पसायदान गाऊन अखंड विश्व कल्याणाची प्रार्थना केली. शेवटी राष्ट्रसेवा दलाच्या वतीने ईश्वर अल्ला तेरे नाम सबको संमती दे भगवान या भजनाने प्रार्थना सभेचा समारोप झाला. कार्यक्रमात डॉक्टर रियाज मुजावर व विजय कोगनोळे यांनी महात्मा गांधीजींच्या विचारांवर मनोगत व्यक्त केले. यावेळी सांगली जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ नेते अयाजभाई नायकवडी, मिरज शहर काँग्रेसचे वसीम रोहिले, बाळासाहेब पाटील, बाळासाहेब बरगाले, मुस्तफा बागवान यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रार्थना सभेचे आयोजन I M A Miraj, Rashtra Seva Dal, new school माजी विद्यार्थी संघटना, जय हिंद लोक चळवळ व खिदमत ए मुल्क यांच्या वतीने करण्यात आले. गांधीप्रेमी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती राहिली. कार्यक्रमाचे स्वागत व आभार प्रदर्शन आयोजकांकडून करण्यात.